ठिकाणी एकच स्टाफ होता कसं बसं त्यांनी मला त्या ठिकाणी वाचवलं आणि माझ्या हल्ला त्यांनी केला दांडकी त्यांच्या हातात होती माझ्या अंगरक्षकाला पण त्या ठिकाणी लागलेला आहे मोठ्या प्रमाणात मॉप जमवायचा आणि माझ्यावर तीन महिना हल्ला करायचा हा कालचा त्यांचा डाव होता हा राजेश शिरसागर शेंड नाही आहे पुढेला घेरणं आणि पुढे अंगाला हात लावणं त्यामुळे निश्चितपणे विजय किती होईल मला आज माहीत नाही पण विजय होईल शेवटच्या क्षणापर्यंत मी लढलेला आहे जेवढा मोठा विजय होईल तेवढा मला आनंदाने मतदानची मिळावं पण अशाच नवनवीन अपडेटसाठी डिजिटल कोल्हापूर चॅनलला सब्स्क्राईब करायला विसरू नका आमच्या फेसबुक इंस्टायल आहे नक्की फॉलो करा एकंदरीत जर पाहिलं तर काल मतदानाचा टक्केवारी मतदानाची वाढलेली आहे कोला पण उत्तर मतदारसंघामध्ये पाच ते साठ टक्के बा वाढलेले आहेत आणि मतदानाच्या केंद्रावर जर पाहिलं तर महिलांच्या मध्ये मोठ्या प्रमाणात प्रतिसाद झालं मतदान केंद्रावर मी पाहिलं महिला हसत होत्या नमस्कार करत होत्या आणि त्यामुळं मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीची ही निवडणूक पार करून घेतील असे मला खात्री आहे एकंदरीतच या निवडणुकीमध्ये सुरुवातीपासूनच माझ्याबरोबर या मतदारसंघात लढणारे आमचे भारतीय जनता पक्षाचे सर्व पदाधिकारी महेश जाधव असतील विजय जाधव असतील त्यांचे सर्व सहकारी ज्यांनी निवडणूक लढवण्याची लढवण्याची इच्छा व्यक्त केली होती आणि मला पाठिंबा दिला आणि शिवसेनेमध्ये ज्यांनी प्रवेश केला अशी सत्यजित तुरब नाना कदम शिवसेनेचे जिल्हा प्रमुख सुजित आणि आमचे सर्व सहकारी राष्ट्रवादीचे शहराचे अध्यक्ष आदिल फरास त्यांचे सर्व सहकारी आणि मित्र पक्ष आणि त्याचबरोबर ज्यांनी मला विधानसभा सदस्य विद्यमान आमदार असताना या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश घेऊन मला पाठिंबा दिला अशा सन्माननीय श्रीमती जयश्रीताई वहिनी जाधव वहिनी आणि त्याचबरोबर मराठा महासंघाचे राज्याचे उपाध्यक्ष वसंतराव मुळीक हे देखील याने देखील मला पाठिंबा दर्शवला आणि एकंदरीतच <coughs> कोल्हापूर उत्तरच्या निवडणुकीमधली हवा पूर्ण काढून घेतली असं तर चुकीच ठरणार नाही या सर्वांना मी मनपूर्वक धन्यवाद देतो निवडणूक प्रक्रिया अतिशय चांगल्या पद्धतीनं आम्ही राबवली सुरुवातीपासूनच आमचा एक विरोधकांना आव्हान होतं की ही निवडणूक आपल्याला विकासावर बोला पण सुरुवातीपासूनच त्यांच्या त्यांची जी निवडणूक लढण्याची जी पद्धत होती ती अत्यंत चुकीच्या मार्गाने निवडणूक होती म्हणजे वाटेल ते माझ्यावर त्यांनी के आरोप केले आणि हिन पातळीवरचे आरोप केले आणि काही लोकांनी आरोप केले त्यांना जनमानसात काय किंमत नाही हे ते पण एकंदरीत जर पाहिलं तर विकासावर बोलण्यासारखं त्यांच्याकडे काही नव्हतं कारण मी नाव घेऊनच सांगतो कोल्हापूर जिल्ह्याचा स्वतःला नेता समजणारे बंटी पाटील हे देखील गृहराज्यमंत्री होते पालकमंत्री होते विविध खात्याचे मंत्री होते आणि असं असताना त्यांनी कोल्हापूरसाठी काय केलं हाच माझा प्रश्न होता आणि मी काय के केला अडीच वर्षामध्ये कोल्हापूरसाठी केलं हे मी दाखवण्याचा प्रयत्न केला आणि मग असं असताना कालचा दिवस महत्वाचा होता एकंदरीतच काल सकाळी निवडणुकीची प्रक्रिया सुरू झाल्यानंतर जे काही आमच्या बाजूनं वारं त्यांना दिसलं म्हणजे भगिनींच्या मधला उत्साह असेल सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी मला अनेक जण काल भेटत होते आणि ते म्हणत होते की आम्ही आमच्या जीवनामध्ये चाळीस चाळीस पन्नास पन्नास वर्ष राजकीय क्षेत्रामध्ये काम करतोय पण आज जो उत्साह या पेठांमधला जो मला पाठिंबा मिळालेला आहे तो त्याच्यापूर्वी कधीही पाहिला ना नाही पेठांमधून भरभरून उत्साह त्या ठिकाणी होता विरोधकांचे टेबल नव्हते बसण्यावर विरोधक बसले होते आणि लोकांच्यातच एक उत्साह होता संपूर्ण जुन्या भागामध्ये होताच होता कसबा पाहुण्यामध्ये देखील उत्साह होता त्याचबरोबर इतर भागात देखील मी कुठलाही भेदभाव या ठिकाणी करणार नाही पण असं लोकांचं म्हणणं होतं की गेल्या चाळीस पन्नास वर्षामध्ये ही पहिली निवडणूक अशी आपण पाहतोय असं होत असताना सकाळच्या सत्रामध्ये मला काही लोकांचा फोन आला की आम्ही मतदान करणार नाही आमच्याकडे काही कामं झालेली नाही मी त्यांना उल बाबा मी आता निवडणूक आहे तुम्हाला कुठलं या ठिकाणी वचन आश्वासन देऊ शकत नाही म्हणजे आम्हाला भेटून जावा मी टाकळ्यासारख्या भागामध्ये भेट द्यायला गेलो होतो तर त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो मी त्यांना भेटलो घरी मग त्यांच्या समस्या होत्या इथं रस्ते नाहीत गटा नाही आमच्याकडे कोण येत नाही मी म्हणलं मी तुम्हाला आज काय सांगू शकत नाही निवडणुकीनंतर मी परत येईन आणि ज्या काही तुमच्या गोष्टी असतील त्या थे, थे। मी करून देईन मी बाहेर पडलो असताना काही गुंड माझं शूटिंग करत त्या ठिकाणी उभारले मला दिसले मी त्यांना विचारलं काय शूटिंग करलाय तुम्ही माझं तर ते एकदम माझ्या अंगावर आहे वीस पंचवीस गुंड त्या ठिकाणी होते आणि दांडकी त्यांच्या हातात होती मी एकंदरीत निवडणुकीची प्रक्रिया सुरू असल्यामुळं मतदारांना काही गोष्टी आवडत नाहीत मला वाय प्लस ही सिक्युरिटी आहे म्हणजे माझ्या चार एस चार जवळपास दहा पंधरा जणांचा पोलीस स्टाफ असतो पण मी तो नाकारला होता ते काल त्या ठिकाणी एकच स्टाफ होता कसं बसं त्याने मला त्या ठिकाणी वाचवलं आणि माझ्यावर हल्ला त्यांनी केला दांडकी त्यांच्या हातात होती माझ्या अंगरक्षकाला पण त्या ठिकाणी लागलेला आहे आणि त्यानंतर त्यांनी त्याचं भांडवल असं करण्याचा प्रयत्न केला पराभव दिसत असल्यामुळं आमचीच बदनामी काल प्रयत्न केला तिथून कसं तरी सुटलो त्या घटनेसंदर्भात मी निवडणूक आयोगाकडे आणि जिल्हा पोलीस प्रमुखांच्याकडे तक्रार करणार आहे माझा अंगरक्षक हा त्यांचाच पोलीस खात्यातलाच आहे तो देखील त्यांच्याकडे तक्रार करणार आहे त्याच्या स्वतः त्यानं झेललेली गोष्ट आहे आणि म्हणून या ठिकाणी ही घटना घडली दुसरी घटना घडली आम्ही बावड्यात गेलो कसबा बावडामध्ये एका केंद्रावर जात असताना उभाटाचा एक कार्यकर्ता जो पूर्वी माझाच कार्यकर्ता होता मी पुढे जात असताना आमचे शहराचे अध्यक्ष सुनील हो गद्दार म्हणून बोलला हे बोलल्यावर त्यांनी त्याची गळपट झाली हा शेवटी स्वाभाविक नॅचरल विषय होता मी त्यांना थांबवलं दोघांना पण अरे आपण एकत्र चला त्या ठिकाणी नाना कदम पण माझ्यावर होते आणि आम्ही सोडून आणि आम्ही मतदान केंद्रामध्ये गेलो मतदान केंद्रा म्हणून बाहेर आलो पुन्हा ते ताव ताव चालले म्हणून त्याला म्हटलं गाडीत बस आम्ही निघालो आणि आम्ही माझी मतदाना दिवशीचा माझा एक दिवस ठरलेला म्हणजे दुपारी जेवत नाही कसबा पोहड्यातली फेमस मिसळ जी आहे आपली ते आम्ही मिसळ खातो सगळेच त्या ठिकाणी दुपारी मिसळ खायला बसलो तोपर्यंत प्री प्लॅन त्यांनी हा प्लॅन केल्यामुळे सगळा बाप त्यांचा एकत्र होता दीडशे दोनशे जणांचा आणि त्या मिसळच्या ठिकाणी येऊन सुनील जाधवला बाहेर द्या म्हणाले अर्थात शेवटी सुनील जाधव माझा पदाधिकारी माझा कार्यकर्ता त्याच्या केसाला धक्का लागला म्हणजे माझ्या केसाला धक्का लागण्यासारखा विषय आहे आणि मग ते नुसतं नाटक करत होते त्यांच्या धमक तर काय होते आत लावून बघायचं होतं त्यांनी धमक तर नव्हतीच पण हे सगळं करायचं कसं करत होतं राजकारणासाठी करायचं होतं आणि मग त्यांचे नेते आले आणि मग शेवटी आमच्या पण कार्यकर्त्यांना पेटांमधनं कदमवाढीतनं सगळ्या भागात कार्यकर्ते आले मी एस पी ऑफिसच्या पुढे यायचं नाही सूचना दिल्या नानांनी सांगितलं त्या स्पॉटच्या पुढे कुणी यायचं नाही गरज पडली तर आम्ही तुम्हाला सांगतो अशा प्रकारे आम्ही हे वातावरण शांत ठेवण्याचा प्रयत्न केला आणि मग त्यानंतर ते समोर त्यांनी गेले तिथे त्या ठिकाणी शिवाजी चौकामध्ये स्वतः काहीतरी मसे असल्यासारखं भासवलं आम्हाला घेरलं वगैरे हो अशा पद्धतीच्या बातम्या गेल्या हा राजेश क्षीरसागर शेंड नाही आहे कुणाला घेरणं आणि कुणा अंगाला हात लावणं हे पूर्वी देखील आपण बघितलं पण आम्ही या ठिकाणी संयम ठेवतो संयमानं का जातो आपल्याला ही निवडणुकीची प्रक्रिया चांगल्या पद्धतीनं पुढे जायचं घ्यायचं आहे आणि मग आम्ही आमचं मार्गस्थ झालो आणि मग त्यांनी त्या ठिकाणी जायचं काय आणि हिशोब चुकता केला जाईल या शब्दाला माझा आक्षेप आहे याचा अर्थ तुम्ही धमकी देता हिशोब चुकता केला जाईल म्हणजे काय आम्ही केलंय काय आमच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला हात लावून बघा शेवटी आमच्यात पण जे गुण आहेत आमचे वरिष्ठ बघून घेतील आणि म्हणून हे जे प्रकार आहेत यावरती गुन्हा नोंद झाला पाहिजे यावर याविषयी देखील आम्ही तक्रार करणार आहे आणि त्याचबरोबर आचारसंहितेमध्ये संचारबंदी असताना त्या शिवाजी चौकामध्ये त्या ठिकाणी तुम्ही उभा राहता लोकांना भाषण करावं तिथं भाषण करता त्यांच्या भावना बडकवता कसबा बोर्ड आणि इतर भागामध्ये फरक तुम्ही दाखवण्याचा प्रयत्न करता हे कितपत योग्य आहे निवडणूक आयोगाला देखील त्याची आम्ही तक्रार करणार आहे त्यावर कारवाई झाली पाहिजे आणि म्हणून अशा पद्धतीनं बघा तुम्ही पूर्वीचे गृहमंत्री होते त्याचा ॲडव्हान्टेज घेत त्यांनी काय केलं त्याचा ऍडव्हानेज घेत त्यांनी तुम्हाला सांगतो मर्डर या ठिकाणी घडवले पाचगावचे दोन मर्डर आपल्याला माहित आहेत अशोक जाधव आणि अशोक पाटील आणि दिलीप जाधव हे सगळं कशा करता करायचं आपल्याला समाजकारण करायला शिकलं पाहिजे जाती जाती धर्म धर्मामध्ये बांडणं लावायची त्याचा फायदा घ्यायचा हे पूर्वीपासून काँग्रेसचं चाललेलं षडयंत्र आहे आणि म्हणून त्यांनी स्वतःची कुंडली पाहिला स्वतः तपासावी बोलण्यासारखं बरंच आहे पण माझा खास करून आक्षेप आहे की या ठिकाणी जे काही काल त्यांनी के कृत्य केलेलं आहे आणि हिशोब चुकता करतो म्हणजे हे धमके आहे ही धमकी आहे माझ्यावर दोन ठिकाणी जीव घेणे हल्ले करण्याचा प्रयत्न केलाय दोन्ही हल्ल्यातून मी वाचलेला आहे लक्षात घ्या शेवटी आम्ही काही असलो तर मोब सोडून वेगळी असती त्यांनी एकत्र करून हल्ला करवण्याचा प्रयत्न केलेला आहे स्वतः त्या ठिकाणी उभारून त्यांनी भाषण दिलेलं आहे म्हणजे अशा पद्धतीचं एक कृत्य कुणा शोभतं काँग्रेसच्या नेत्यांना आणि मग महाराष्ट्रामध्ये बोंबाबोंब करायची की शिवसेनावाल्यांनी हे केलं आणि स्वतः किती तुम्ही चोख आहे तुमचं षडयंत्र असतं एखाद्या वेळेला एक घटना अचानकपणे घडली तर त्याला आपण काही बोलू शकत नाही पण एवढा मी इथून कुठं येतो कसा अचानक एवढं दोन दोनशे इकडे येतात तिकडे पंचवीस पन्नास लोक काटेकोण उभारले असतात म्हणजे तुम्ही प्री प्लॅन निवडणूक तुमच्या हातातनं गेलेली आहे तर आता पुढं लोकांच्या मध्ये संभ्रम पसरवायचा आमच्याविषयी गैरसमज पसरवायची आणि शेवटचा केविलवाना प्रयत्न करायचा हे निश्चितपणे या ठिकाणी निषेधार्थ आहे मी या ठिकाणी अपील करतोय कोल्हापुरातील मतदारांना देखील या ठिकाणी मी अपील करतो की अशा लोकांच्यापासून वेळीच सावध राहा त्यांच्याकडे सर्व प्रकारच्या सत्ता होत्या ते मंत्री होते ते पालकमंत्री होते त्यांच्याकडे महापालिकेची सत्ता होती नमस्ते आणि मग अशा वेळा ह्या लोकांच्यापासून मतदारांनी देखील सावध राहणं गरजेचं आहे नेहमीच आम्हाला भडकवण्याचा प्रयत्न करतात ऍक्च्युली यांची काळी वृत्त लोकांच्या समोर येत नाहीत आणि म्हणून आम्ही ही निवडणूक पूर्ण तुम्हाला सांगतो शांततेत घेतली का घेतली आपल्याला कर कर विकास करायचा आहे त्या शहराचा विकास करायचा या निवडणुकीमध्ये ते विकासावर बोललेच नाही विकासावर न बोलता फक्त माझी वैयक्तिक बदनामी आणि याविषयी देखील मी कायदे तज्ञांचा सल्ला घेणार आहे काही पुस्तकं वाटण्यात आली काही पेनड्राईव्ह वाटण्यात आले झालेल्या घटना ज्या चुकीच्या होत्या मी आपल्याला जबाबदारीनं सांगतो की दोन हजार एकोणीसला पण निवडणुकी दिवशी सकाळी त्यांनी बंटी पाटलांच्या ऑफिसमधून एक व्हिडिओ निघाला होता महेश कदम यांना मारहाण केल्याचा महेश कदम मा हो मा मा के के हा माझा कार्यकर्ता होता दोन हजार दहा साली त्याला मी कोल्हापुरातून महानगरपालिकेचं तिकीट रिझर्व्ह मतदारसंघातून निवडून दिलं होतं आणि तो निवडून आणलं होतं दोन हजार पंधरा साली मतदारसंघ बदलला नागेश मिसेसला त्यांना तिकीट दिलं त्यांनी मदत करायला पाहिजे होती तर त्यांना पाडण्याचा प्रयत्न केला किंवा पाडलं हा माझा त्यांच्या बाबतीत माझा त्यांचा वाद होता त्यातून घडलेली ती घटना होती त्या दिवशी दाखवलं की बिल्डरला मारहाण केली आता काल परवा पण अशाच पद्धतीच्या क्लिप त्यांनी चुकीच्या व्हायरल केल्या पण मतदारांनी याला भीक घातली नाही मला या ठिकाणी मतदारांचं खास करून मनपूर्वक आभार व्यक्त करायचे आहेत की त्यांनी भरभरून मला या ठिकाणी मतदान केलेलं आहे सन्मान्य आमदार श्री वहिनीता या ठिकाणी आले आहेत त्यांनी पण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मला मदत केलेली आहे नाना कदम असतील भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं केडर आदिल फरास या ठिकाणी आहेत त्यांचं देखील मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि भारतीय जनता पक्ष आणि शिवसेनेचं केडर ते आमच्या वर्षानुवर्ष कार्यकर्ते काम करतात ते देखील त्यांना मी या ठिकाणी सलाम करतो धन्यवाद नाही बघा आपण थोडं माझी आपल्याला नम्र विनंती आहे मी मागासपासून तेच सांगतोय की अशा पद्धतीचं संभ्रम निर्माण करायचा माझी संस्कृती असली कुठलीच पैसे वाटण्याची नाही आहे मी कधीच आजपर्यंत पैसे वाटून निवडणुका लढल्या नाही मी सामान्य कार्यकर्ता म्हणून काम करणारा एक कार्यकर्ता आहे पैसे कोण वाटतं दक्षिणमध्ये किती पैशाचा पाऊस पडतो हे कोल्हापुरातल्या जनतेला माहीत आहे आणि म्हणून हा तर प्रकारच नाही आहे त्यांच्या त्यांना त्यांचा पराजय लक्षात आला आणि म्हणून अशा पद्धतीचे आरोप माझ्यावर करायचे मला तुम्हाला सांगतो दोन्ही ठिकाणी मी काल माझं नशिबच चांगलं म्हणून मी त्या ठिकाणी सुखरूप बाहेर पडलो दोन्ही ठिकाणी जीव हल्ले माझ्यावर एका ठिकाणी जर मी टाकळ्या टाकळ्यामध्ये म्हटलं होतं दांडकी कशी येतात तू आमच्या यांच्या हातात आपण एखाद्याला मारायचा प्लॅन केला तरच दांडक्यांशी तयार राहतो माझा जर तो प्लॅन असता माझ्या पाठीमा पन्नास माणसं असती दांडकी घेऊन आणि म्हणून अशा पद्धतीने हे खाणे राजकारण जे पूर्वी बंटी पाटील करत, करत होते तेच आता पराभव लक्षात आले ते करायला लागलेले मला या कोल्हापूरची शांतता बिघडवायची नाही आहे सन्मान मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील फडणवीस साहेब असतील अजितदादा पवार साहेब असतील आता येणारे मायुतीची सत्ता आहे मायुतीच्या सत्तेमध्ये या कोल्हापूर जिल्ह्याचा विकास करण्यासाठी मी कटिबद्ध आहे पण ह्या काही घटना घडल्या यातून आमची बदनामी करण्याचा जो प्रयत्न केला जातोय त्याचा मी निषेध करतो आणि नंबर दोन ज्या ज्या घटना या घडल्या त्याविषयी निवडणूक आयोग आणि जिल्हा पोलीस प्रमुख गृह विभाग यांना आम्ही रिसर्च कंप्लेंट दाखल करणार आहोत आणि निश्चितपणे त्यांच्यावर कारवाई होऊ आम्ही स्वस्त बसणार नाही मी, मी तेच आपल्याला मगाशी सांगितलं की त्या एकंदरीत सकाळपासूनच वातावरण एवढं सुंदर होतं सन्माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री दोन्ही आमच्या या सरकारनं जे काही काम केलेलं आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण ही योजना जी राज्यामध्ये आणली मी मतदान केंद्रांवर सकाळपासून फिरतोय मी महिलांना नमस्कार करतोय कारण आपली संस्कृती आहे मतदान मतदाना दिवशी आपण काही मत घ्या म्हणू शकत नाही नमस्कार करतो त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य मला दिसून येत होतं वाढलेली टक्केवारी लक्षात घ्या पाच टक्के मतदान ही टक्केवारी जी वाढलेली आहे ही महिलांची जास्तीत जास्त महिलांनी मतदान केलेलं आहे आणि उत्स्फूर्तपणे या कोल्हापूर शहरामध्ये मतदान झालेलं आहे या पेठांमधून उत्स्फूर्तपणे मतदान झालेलं आहे आणि म्हणून त्यांचे दुपारी ते त्यांना काय करू आणि काय नको करू असं कळत नव्हतं आणि म्हणून त्यांनी दोन तीन ठिकाणी माझ्यावर ट्रॅप लावले होते एवढे जर तुम्ही सक्षम होता तर तुम्ही पहिल्यांदा उमेदवारी दिली कुणाला ती बदलली का कशाबद्दल तुम्ही काय केलं काय मतदारसंघ संघातील मतदार काय पाहत नव्हते काय जनता सुच नाही माझी त्यामध्ये काय चूक होती आणि म्हणून त्या ठिकाणी मी मतदान केंद्रावर भेट द्यायला गेलो असताना राहुल माळिया माझाच कार्यकर्ता आहे जुना हा त्या दोन नंबर प्रभागामधून मी त्याला उमेदवारी पण दिली होती पण तो आता उभा आहे असू द्या मी त्याला त्याबद्दल मला कुठलंही ऑब्जेक्शन नाही पण मी सुनील जाधव माझे शहर प्रमुख आहे त्यांच्याशी मतदान केंद्रावर जात असताना त्यांच्या कुतवरती बसले होते मी थोडं पुढं गेल्यावर मला काय ऐकवलं नाही पण मी पुढे गेल्यानंतर त्यांनी नि गद्दार निघाले असं काहीतरी शब्द वापरला त्यामुळे सुनील जाधव त्यांची गळपट धरली मी मान्य करतो ना गळपट धरली पण मान्य करतो पण मी पाठीमागं गेलो आणि सांगितलं अरे तुम्ही एकत्र काम केलंय अशा पद्धतीने तुम्ही करू नका याचा ऍडव्हान्टेज घेऊन या ठिकाणी म्हणजे त्याला मुद्दाम बोलायला लावलेलं होतं ते याचा ऍडव्हान्टेज घेऊन मोठ्या प्रमाणात मॉप जमवायचा आणि माझ्यावर जीव घेणं हल्ला करायचा हा कालचा त्यांचा डाव होता सुदैवानं टाकळ्यामध्ये सकाळची घटना घडली मी जसं मग अशी म्हटलं की मतदान मतदान होत मतदारांच्या मध्ये फिरत असताना मला वाय प्लस विथ स्कॉट सिक्युरिटी स्कौर्ट माझ्याकडे दहा गार्ड आहेत मी कुणालाही न घेता एकटा फिरत होतो कारण का लोकांना काही आवडत नाही आणि मग सकाळची घटना घडल्यानंतर गट मी थोडं सावध झालो मी माझी सिक्युरिटी परत बोलवली आणि मग ही सिक्युरिटी माझी दहा जणांची होती त्यांनी तातडीनं पुन्हा एसआयटीशी संपर्क साधला इकडे जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले आणि त्यामुळे फोर्स त्या ठिकाणी आले आणि म्हणून आम्ही वाचलो अर्थात आमच्या पण कार्यकर्त्यांना कळा लागलं आमचे कार्यकर्ते मी म्हणलं डी एस पी ऑफिसच्या चौकाच्या पुढे कोणी यायचं नाही नाना कदम साहेबांचे कार्यकर्ते होते त्यांनी सांगितले इथं पुढे यायचं नाही गरज लागली तर आम्ही तुम्हाला सांगू आम्ही संयम ठेवला ना कारण मतदारसंघामध्ये अशा पद्धतीनं काही चुकीचं घडणं बघा शेवटी निवडणूक एक दिवसाची असती एका दुसरा काही कुणाचा खून झाला तर त्याचा दुष्परिणाम त्यांच्या कुटुंबियांना भोगायला लागतो आणि हे माझ्या हातातून कधी होणार नाही आणि हा या गोष्टीचा विचार त्यांनी केला नाही कारण त्यांनी गृह गृह राज्यमंत्री असताना गट भिडवली स्वतःच्या फायद्यासाठी दोन दोन तीन तीन मर्डर झालेले ही कृत्य त्यांच्या हातातून घडतात आमच्या शिवसेना प्रमुखांना आम्हाला अशी शिकवण दिलेली नाही आहे जाती जातीमध्ये कुठल्याही जाती धर्माचं भांडण असू बघा आम्ही त्या ठिकाणी मध्ये असू दोन राजकारण एक लिमिट लिमिट पण असणं गरजेचं आहे आणि लोकांचा लोकांना त्याचा मोठ्या प्रमाणात नुकसान होत असेल तर काय आपण राजकारण समाजकारण करायचं आणि म्हणून ह्या पद्धतीनं जे त्यांचा प्लॅन आहे म्हणजे स्वतः करायचं स्वतः प्लॅन करायचा दुसऱ्यावर जीव हल्ला करायचा आणि आम्हालाच म्हणायचं की आमच्या पायाकालची वाळू घसरली आता कोणाच्या पायाकालची वाळू घसरली आहे त्याला ते कळायला आता किती चोवीस चोवीस अठ्ठेचाळीस तासच राहिलेले ते कळेल मतदारांनी कोणाला भरपूर पाठिंबा दिलेला आहे निवडणुकीचा निकाल आपल्याला लवकरच कळणार आहे आणि म्हणून त्यावर त्यानंतर आणि सुस्पष्ट होईल की कोण कशा पद्धतीने वागत होत या ठिकाणी शेवटच्या क्षणापर्यंत लढाई का करणारा कार्यकर्ता त्या पद्धतीने शेवटच्या क्षणापर्यंत सहा वाजेपर्यंत मी वाजे मतदान केंद्रावर के फिरत होतो माझ्या कार्यकर्त्यांना आवाहन करत होतो एकंदरीत जर पाहिलं तर, तर लोकांचा उत्साह अत्यंत चांगला होता आणि सन्माननीय जयश्री वैनी असतील नाना कदम असतील यांनीच जे काम होतं आणि माझं काम या तिघांचा आमचा संगम झाला होता काल यामुळं तुम्ही बघितलं तर विरोधकांच्याकडे लोक तिथं बसायला नव्हतं काहीतरी पे लोक आणून तिने तिथं बसवले हे सत्य परिस्थिती मुंगावरपेठ असेल कदमवाडी आणि तुम्ही बघा म्हणजे माझा विरोधी उमेदवार कुठं होता राहतो सदर बाजार मला कपूर वसा ते तीन ज्या ह्याच्यामध्ये आजपर्यंत मला कधीच मला मतदान चांगलं झालं नाही आणि त्या ठिकाणी कदम असतील मारुती माने असतील वैभव माने असतील बेपारी समाज माझ्या पाठीशी होता बापू तेरदाळकर होते अशोक भंडारे होते त्या ठिकाणी ही सगळी अशोक रमेश भोसले होता प्रवीण कोडलेकर होता ही सगळी मंडळी त्या ठिकाणी काम करत होती आणि त्या ठिकाणी म्हणून प्रचंड मोठी माझी फेरी झाली सभा झाली त्या ठिकाणी तुम्हाला सांगतो आपल्यातले पण काही लोक तिथे हातात मिळेल की त्यांना देखील माहित आहे प्रचंड मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी उत्साह होता आणि म्हणून एकंदरीत जर पाहिलं तर फार चांगलं त्या ठिकाणी काल मतदान झालेलं आहे वाढलेला टक्का हा लाडक्या बहिणींचाच टक्का वाढलेला आहे आणि एकंदरीत जर बघितलं तर गेल्या पाच वर्षामधलं माझं काम देखील लोकांनी ॲप्रिशिएट केलेलं आहे खरं म्हणजे का ह्या निवडणुकीमध्ये आम्ही सातत्यानं निवडणूक विकास कामावर बोला असं म्हणत होतो पण काही समाजकंटक का असतील लोक असतील यांनी पूर्णतः निवडणूक वैयक्तिक टीका टिपणी बदनामी करण्याशिवाय पुढे कुठं काही आहे आणि लक्षात ठेवा आम्ही आज काम करत असताना हजारो लोकांना या ठिकाणून न्याय देतोय आणि हे न्याय दिलेली भूमिका जी असती ती आम्ही काय लाऊडस्पीकर लावून सांगत फिरत नाही आम्ही याला हे केलं नाही आम्ही केलं ते केलं हे लोकच आमचं ॲडव्हर्टाईजमेंट करत असतात लोकांच्या पचनीच पडलं नाही नाही हे काही जर बोलत असले टक्केवार जे आरोप केले अहो मला या ठिकाणी बंटी पाटलांच्या बुद्धीची कीव येते शंभर कोटीचे रस्ते जे टेंडर झाले नाही ते म्हटले त्यांच्या बुद्धीची कीव येते मला अरे तुम्ही पालकमंत्री होता तुम्ही राज्याचे जबाबदार मंत्री होता तुमच्याकडे महानगरपालिकेची सत्ता होती मी त्यांना जाहीर सभामध्ये आवाहन केले जर ही टेंडर झालं नसेल वर्क क्वार्टर त्यांना मिळाली नसेल तर तुम्ही माझा माझा राजकीय संन्यास घेतो नाहीतर त्यांनी घ्यावा आता दुसऱ्या दिवशी पुन्हा त्यांनी एक नवीनच तुम काढली पाचशे सात कर्मचाऱ्यांचं म्हणजे जी आर झाला नाही म्हणजे शासनाच्या जीआरला देखील तुम्ही चॅलेंज करता म्हणजे काय किती थर्ड क्लास लोक त्यांच्याकडे प्रचार करणारी होती काही लोकांनी पुस्तकं वाटली काही केलं पण मला या ठिकाणी मी आपल्याला नम्रपणे सांगू इच्छितो की मतदारांनी मला भरभरून आशीर्वाद दिलेला आहे माझं काम असेल आमच्या दोन्ही या नेत्यांचं काम असेल या ठिकाणी आमचं भाजपचं केडर देखील मोठ्या स्ट्रॉंग शिवसेनेचं केडर देखील अजित चव्हाण जाधव यांच्या नेतृत्वाखाली चांगल्या पद्धतीने काम करत होते आदिलभाई फरासांचं या ठिकाणी मी विशेष आभार व्यक्त करतो की त्यांनी अगदी मोठ्या ताकदीनं मोठ्या हिरवीनं या ठिकाणी माझ्या पाठीशी ते उभे राहिले राष्ट्रवादी पक्ष उत्तम कोराने असतील मारुतीमाने असतील महेश सावंत असतील जे आहे ते आहे लक्षात घ्या आमच्याकडचे देखील सगळे पदाधिकारी असतील सर्व अगदी ताकदीनं रस्त्यावर उतरले होते आणि त्यामुळे जी काय आम्ही प्रचार यंत्रणा गेल्या वीस पंचवीस दिवसामध्ये राबवली संपूर्ण सगळीकडे धनुष्यबाण दिसत होता त्यामुळे निश्चितपणे विजय किती किती होईल हे मला आज माहित नाही पण विजय होईल शेवटच्या क्षणापर्यंत मी लढलेला आहे जेवढा मोठा विजय होईल तेवढा मला आनंद आणि मतदारांचे मी आभार मानतो मी काल माझ्यावर पहिला हल्ला जो झाला त्यावेळेला देशाच्या निवडणूक आयोगाच्या प्रमुखांशी बोललो त्यांनी तातडीनं इथल्या निवडणूक आयोगाला सूचना दिल्या राज्याच्या राज्याच्या निवडणूक जिल्ह्याच्या केल्या आणि ही प्रोसेस आता सुरू आहे एक लक्षात घ्या अशा पद्धतीनं हातात दांडकी घेऊन वीस वीस पंचवीस पंचवीस जण उभारले असतात हा निवडणूक प्रक्रियेमध्ये बाधा आणण्याचा प्रकार आहे माझ्या अंगरक्षक जो माझं संरक्षण करत होता त्याच्यावर हल्ला करून माझा जीव माझा जीव घेण्याचा जो प्रयत्न करतो त्यांनी केला हा तीनशे त्रेपन्न तर आहेच त्याच्या बाबतीत आणि माझ्यावर देखील जीव घेणं हल्ला केलेला आहे आणि कुणी केला जो गांजा विकतो जो ड्रग्ज विकतो जो मटका घेतो त्या नालाई गुंडाने आम्ही कदम उमकायचं त्याचं नाव आहे हे मला माहितच नव्हतं तो गांजा वगैरे विकतो काय करतो काय पुढच्या काळामध्ये सगळा सगळ्या गोष्टी मी काय नाही करणार पण कायदा करेल मी कोणाचा हिसाब करणार नाही हिसाब करायला कायदा असतो हे आता त्यांनी पण समजून घ्यावं गेल्या काही दिवसांमध्ये मुख्यमंत्री लाडकी बहिणी योजना सन्मान्य मुख्यमंत्र्यांनी आणली त्याचबरोबर महिलांसाठी ज्या विविध योजना युवकांसाठी जी, जी कौशल्य विकास योजना शेतकऱ्यांसाठी योजना आहे परत ज्येष्ठांसाठी योजना म्हणजे समाजातील प्रत्येक स्तरातील प्रत्येक घटकासाठी काही ना काही निर्णय या आमच्या सरकारनं आहे आणि असं असताना त्यामुळं मतदारांचा ओघ म्हणजे लोकसभेची परिस्थिती वेगळी होती लोकसभेमध्ये काँग्रेसनं विरोधकांची म्हणजे आमच्या विरोधकांनी निगेटिव्ह निरेटिव्ह असा सेट केला की संविधान बदलणार मुस्लिम लोकांना देशाबाहेर काढणार किंवा जे काही निगेटिव्ह त्यांनी निरेटिव्ह सेट केला त्याचा फटका आम्हाला बसला जो त्यामुळं त्यांनी त्या ठिकाणी त्यांना मतदान झालं आम्ही मान्य करतो पण त्यानंतर ते हरियाणाची निवडणूक असेल त्यानंतर <coughs> महाराष्ट्रामध्ये योजना आल्या महाराष्ट्रामधली परदेशातली गुंतवणूक असेल एकंदरीत महाराष्ट्राची प्रगती असेल आणि खास करून मी आज या ठिकाणी महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचे आभार व्यक्त करतो की काल निवडणुकीमध्ये पाहिलं तर त्यांच्यामध्ये प्रचंड उत्साह होता आणि हे एकंदरीत सगळा त्याचा उहापोह केल्यानंतर एक गोष्ट के के लक्षात येते की काँग्रेसचे नेते सैरभेर झाले होते का कशाही पद्धतीनं आमच्यावर आरोप करत होते गेले चार पाच दिवस काही वाटत ते बोलत होते विनोद तावडे यांची उंची काय आहे विनोद तावडे आज देशाचे नेते आहेत विधान परिषदेपासून ते काम करतायत आज देशाचं नेतृत्व केलं त्यांनी लोकसभेमध्ये प्रभारी होते विविध ठिकाणी अशा मोठ्या व्यक्तीच्या बाबतीत पैसे वाटेल फिर काय माझ्या बाबतीत देखील अशाच आरोपकाल केले गेले आम्ही पैशाचं राजकारण कधीच केलं नाही आमच्या जीवनामध्ये पैसे न एक बेस आहे आमचा मतदारांचा जो कधी मला सत्तर सत्तर पंच्याहत्तर आजार मी खाली कधी झालो नाही आणि त्यानंतर आता दोन्ही आमच्या नेत्यांची ताकद लागली केडर चांगलं पद्धतीने माझ्या पाठीमा हो राष्ट्रवादीचं केडर चांगलं पाठिंबा होतं आणि अशा पद्धतीने जर आपण स्ट्रॉंग होताना दिसत असलो की मग प्रकार करतात ते असंच स्वास कांद्यांच्या बाबतीत पण केलं गेलं असंच विनोदजींच्या बाबतीत पण केलं गेलं पण मी आपल्याला सांगतो की अशा पद्धतीने त्यांनी काही प्रयत्न केले तर या राज्यातील जनता परत एकदा महायुतीला त्यांची सेवा करण्याची संधी